मलकापूर शहरातील नागरिकांनी थकीत पाणीपट्टी आणि घरफाळा मार्च अखेरपर्यंत भरावा, अन्यथा जप्तीची कारवाई करण्याचा इशारा दिला होता. 150 थकबाकीदार मिळकतधारकांना नोटिसा दिल्या आहेत. नगरपालिकेनं 5 थकबाकीदारांची नळ कनेक्शन तोडण्याची कारवाई केली आहे. मलकापूर शहरात सुमारे 1568 मिळकतधारक आहेत. त्यांच्याकडून घरफाळा वसुलीतून 77,27,000 आणि पाणीपट्टीतून 21,69,000 असं एकूण सुमारे 1 कोटी रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे. सध्या घरफाळा वसुली 54 लाख म्हणजे 70% आणि पाणीपट्टी 14 लाख म्हणजे 67% रुपयांची वसुली झाली आहे. उर्वरित सुमारे 32 लाख रुपयांची कर वसुली थकीत आहे. 31 मार्चपूर्वी थकीत रक्कम भरण्याचं आवाहन नगरपालिका प्रशासनानं केलंय. त्यानंतर 48 तासांच्या मुदतीत थकबाकीदारांनी कर भरला नाही तर नळ कनेक्शन तोडून जप्तीची कारवाई करण्यासाठी नगरपालिका प्रशासन सज्ज झालंय. या कारवाई पथकात करवसुली अधिकारी ऋषिकेश पाटणकर, वसुली पथकाचे प्रमुख महेश गावखणकर, नेहा पाटील, चित्रा पाटील, सुनील पाटील, RP Sangar, Mustafa Mujawar यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी सहभागी आहेत.